नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती बी एस सी भाग एक सत्र एक अनिवार्य मराठी विषयाच्या गद्य विभागातील विलास अंभोरे लिखित रद्दी या पाठाचा आपण अभ्यास करत आहोत. व्हिडिओच्या या भाग दोन मध्ये आपण विलास अंभोरे लिखित रद्दी या पाठाचे प्रकट वाचन करूया. रद्दी. सरितानं औषधं घेतली आणि घाईघाईतच पायऱ्या उतरून ती खाली आली. काही पावलं पुढेही सरकली. तितक्यात तिच्या अनवाणी पायाकडे बघत एका तरुणीनं तिला जाणीव करून दिली, चप्पल घरीच विसरली. आपल्या आजूबाजूला ढुंकूनही न बघता ती चालतच राहिली. आकाश निरभ्र, तिचा चेहरा मात्र आभ्राच्छादित. कितीतरी प्रश्नांनी तिचा चेहरा लिपलेला. सतत होत आलेला समस्यांचा मारा, अगदी रक्तबंबाळ झालेलं आयुष्य. तिचं तारुण्यही क्रूरपणे चुरगाळलं जात होतं. किती किती साठवून ठेवली होती सुंदर सुंदर स्वप्न. ती सर्वच्या सर्व मनाजोग्या भराऱ्या घेण्याच्या अवस्थेत राहिलेली नव्हती. तिच्या काळोखलेल्या आयुष्याच्या वाटेवर केवळ एकच काजवा तिला दिलासा देत होता. तेवढीच काही ती ऊर्जा तिच्या घामेजल्या मुठीतून निसटलेली नव्हती. पुढं चौकात आल्यावरच ती थबकली. रस्त्याच्या दुतर्फा फळांची अनेकानेक दुकानं. तिथं बराच वेळ रेंगाळत राहिली. पाय अधिकच वजनदार झालेले. विविध प्रकारच्या आकर्षक फळावरून नुसता गंध हुंगत नजर फिरवीत राहिली. आपल्या असमर्थ हातांची तिला प्रकर्षानं जाणीवही झाली, पण ती जरा उशिराच. तशातच आतल्या आत तिचं अंतर्मन कमालीचं आक्रोशलं. कुणीतरी साद घालीत असल्याचा तिला आभास झाला. अस्वस्थ झाली. पुन्हा तिची पावलं रस्ता तुडवायला लागली. नाल्याच्या अलीकडं काहीशाच अंतरावर एक कुडाचं घर, ते तिचंच. हळूच आड केलेलं दार लोटून ती आत गेली. खाटावर सात आठ वर्ष वयाची मुलगी झोपलेली. तिच्या पायथ्याशी औषधाचं पाकिट तिने ठेवलं. मुलीच्या छातीवरून टावेल फिरवून मग गळा आणि कपाळावरचा घाम पुसला. तिला उठवून काही बिस्किटं खायला दिली. मुलगी नाही नाही करत असूनही जबरीनंच काही गोळ्या आपल्या बोटानं तिच्या घशात लोटल्या आणि दुसऱ्या हातातला पाण्याचा ग्लास लगेच तिच्या ओठाला लावला. झोप आता, होईलच दमादमानं अंग थंड, झोप. मोसंबा मोसंब्या आणल्या का व? नव्हत्या तिथं. तू खोटं बोला लागली आई. झोप झोप, आताच गोळ्या घेतल्या, बरं वाटल, झोप. मुलीनं अंग टाकताच तिथून सरिता उठली. चुलीपाशी बसून पुढच्या गंजातून तिनं एका ताटात भात वाढून घेतला. मोठ्या मुश्किलीनं एक एक घास आपल्या घशात लोटता लोटताच आपले एकाएकी भिजलेले डोळेही पुसत राहिली.
सिद्धार्थच्या गैरहजेरीत तिनं पाच वर्ष घालविली. तो काळ तिच्यासाठी कठोरातल्या कठोर परीक्षेसमान होता. मुलगी उघड्यावर पडायला धैर्य होत नव्हतं. जगणं असह्य होऊनही तिला जगावं लागलं. तशातच सिद्धार्थचाही खूप शोध घेतला. कुठंच पत्ता नाही लागला. शेवटी थंडावली. तोही कुणाचं काही न ऐकता आपल्या स्वतःच्या मतावर ठाम असायचा. काही वर्षापासून एका निर्भीड पाक्षिकासाठी तो बातमीदार म्हणून काम करायला लागला होता. प्रचंड स्वाभिमानी आणि तितकाच निष्कलंक सुद्धा. दुनियेच्या क्रूरतेचे भयानक अनुभव त्याच्या डोक्यात होते. तरीही संकटांची पर्वा न करता आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ असायचा. भयंकर आगीसारख्या प्रकरणातही उड्या घ्यायचा. आमिषं यायची, धमक्याही दारावर धडका मारायच्या, पण त्याच्यावर कसलाच फरक पडायचा नाही. तो भल्या भल्या क्रूर प्रवृत्तींच्या झोपा उडवायचा. त्यातूनच त्याची दबदबा निर्माण करणारी एक स्वतंत्र ओळख बनली होती. त्याची ती ओळख पुसून काढण्याचे तसे बरेच प्रयत्न झाले, पण तो कुठं वाकला आणि वशही झाला नव्हता. तशातच एक दिवस रात्रीची वेळ, घरात जेवणं चालली होती. सरिताशी तो कुठल्याशा मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर बोलत होता. काही केल्या ते प्रकरण उचलायचंच अशी आपली भूमिकाही स्पष्ट करीत होता. नेमक्या त्याच सुमारास आपल्या चेहऱ्यांना कापड गुंडाळलेले काही तरुण धाडदिशी आत शिरले. दमदाटी करत त्यांनी सिद्धार्थला ताटावरून उठविलं आणि लगेच लाथा घालीत गचांड्या देत त्याला ते बाहेर घेऊन गेले. सरितानं केवढा आरडाओरडा केला होता त्यावेळी, पण शेजारीही धावून आले नव्हते मदतीला. ती एकटी पडली, कमालीची हादरली आणि गलितगात्र झाली. नेमके ते तरुण कोण, त्याला घेऊन ते नेमकं कुठं गेले, ह्या प्रश्नाची उत्तरं शोधूनही सापडलीच नव्हती. पोलिसांतही तिची तक्रार नोंदवून न घेता उलट तिलाच दमदाटी करून हकलून दिलं होतं. तिला तेव्हा अल्पसा आधार म्हणूनही कुणी प्रतिसाद दिला नव्हता. पाच वर्ष झाली, सिद्धार्थ पुन्हा दिसलाच नाही. उरला केवळ तिला त्याचा आभासी सहवास आणि असह्य यातना. त्या भयंकर रात्रीच्या घटनेपासून कुठलाही शेजारी, शेजारीन वा अन्य कुणी दाराकडे फिरकलं नाही. सिद्धार्थ होता त्या काळी सतत कितीतरी लोक आपापल्या तक्रारी घेऊन यायचे, तोही त्यांना मदत करायचा. सरिताला कधी कधी प्रश्न पडतात, ते सगळेच्या सगळे आता गेले कुठं, की त्यांचीही झालीत अपहरणं? पोरी सरिता, कोण म्हणून काहीशा आश्चर्याने ती दाराशी आली. अंगणात लता आजी उभी होती. ह्या अंगणात किती वर्षानंतर उगवली होती ही आजी. अचानक कशी आली? तिला सिद्धार्थचा सुगावा लागला म्हणावा का? काय म्हणतं आजी? तुले एका दिशेला अंगुली निर्देश करीत त्या दुकानदारानं बोलावलं. कशाले? ठाऊक नाही. काहीच नाही सांगितलं त्यानं. तिथं जाऊन विचारशील तेव्हा समजल. आजी लगेच पाठीमोरी गेली.
दुकानदाराला सिद्धार्थचा पत्ता लागला असेल का? नेमकं कशाला बोलावलं असावं? बरेचसे प्रश्न तिच्या डोक्यात येऊ लागले, पण मनाजोगी उत्तरं मिळत नव्हती. तिच्या लक्षात आलं की नुसत्या कल्पनेच्या भराऱ्यांना काही एक अर्थ नाही. काही क्षण ती नुसतीच बाहेर बघत राहिली. अंगणातल्या निंबाच्या झाडाआड सूर्य सरकलेला होता. म्हणजेच ती संध्याकाळची वेळ होती. ती पोहोचली तेव्हा दुकानदार कसलं तरी एक जाडजूड पुस्तक चाळीत होता. पस्तीशीतला असूनही तो जरा अधिकच गंभीर दिसू लागला. त्याच्या स्वभावाची तिला तशी बऱ्यापैकी ओळख होती. तरीही काहीशी दचकतच ती दुकानात जाऊन उभी राहिली. त्याचं आपल्याकडं लक्ष नसल्याचं ध्यानात येताच तिनं आपले ओठ उघडले. तुम्ही मले बोलावलं? हो. आणि हातातलं पुस्तक काउंटरवर ठेवत तो म्हणाला, सकाळी तुम्ही रद्दी म्हणून आणलेली पुस्तकं मी रद्दीच्याच किमतीत घेतली. ती काहीशी गोंधळली. कशासाठी विकली रद्दी? पोरगी बिमार आहे. मी जित्ती असल्यावर तिले कसं मरू देता येईल? एक आठवडा झाला अंथरुणावर पडून आहे ती. इतक्या दिसात मले कामावर नाही जाता आलं. अजून किती पुस्तकं आहेत? असतील शे दोनशे. तीही पुस्तकं रद्दीतच घालायची? रद्दी विकून जगता येते? इतकी सगळी पुस्तकं सिद्धार्थनं रद्दीत घालण्यासाठी जमवली होती? मी एक दोनदा बघितलं होतं. पोत्यावर रचलेल्या पुस्तकांची तो धूळ झटकायचा. तो परत आलाच तर तुम्ही काय सांगणार त्याला? एवढ्यानंच तिचं अंतर्मन चिरत गेलं. अविलंब तिची मान झुकली. नेत्रकडाही ओलसर झाल्या. डोक्यातल्या काळोखात एक काजवाही चमचमला. खरंच सिद्धार्थ परत येईल? खरंच असेल का तो कुठंतरी? बरं झालं एवढं की दुसऱ्या कुठल्या दुकानात पुस्तकं गेली नाही. लगेच झाली असती सुरुवातीला चिरफाड सुरुवात चिरफाडीला. मी काय म्हणतो, मी खूपच बदमाश म्हणून खूप प्रसिद्ध होतो. पिसाळलेलं जनावर. पुस्तकांनीच मला माणूसपण आणि माणूस समजावून सांगितला. मला माणसात माणूस बनवून आणलं या पुस्तकांनीच. पुस्तकं ऊर्जा देतात. त्यांच्याकडं रद्दी म्हणून पाहणं हे आपापल्या आपल्या आतल्या रद्दीपणाचं लक्षण. हे घालवायचं म्हटलं तरी त्यासाठी पुस्तकच लागतात. माणसाच्या जीवनाला पुस्तकं रद्दी होण्यापासून वाचवितात. ते अवाक होऊन बघतच राहिले. मी ठरवलंय, दुकानदार गंभीरपणे बोलू लागला. मला तुमची सर्वच पुस्तकं द्या. तुम्ही मला सकाळी दिलेल्या आणि घरी असलेल्या अशा सर्वच पुस्तकांची पूर्ण किंमत देणार. वाचनालय सुरू करणार आहे मी. गरज पडेल तेव्हा निसंकोचपणे या. मी उपयोगी पडेन. आणखी सिद्धार्थ आलाच परत कधी तर सर्व पुस्तकं मी परतही करेन. तिच्या भावनांना व्यक्त व्हायला रस्ताच गवसेना. तिची मानसिक अवस्था अविलंब दुकानदाराच्या लक्षात आली. त्यानं आपल्या हातात पुस्तक घेतलं.
पोरगी हाय घरी, जा तुम्ही. घरी पोचल्यावर तिनं पहिल्यांदा एक फडकं घेतलं. आदरार्थी भावनेनं कोपऱ्यात पुस्तकापाशी गेली. सिद्धार्थ झटकायचा तशीच ती धूळ झटकायला लागली. तेवढ्यात खाटावर उठून बसलेल्या मुलीनं आवाज दिला, आई, हे एवढं करू दे, ही रद्दी नाही बरं. या पाठामध्ये लेखकांनी पुस्तकांचं महत्त्व आपल्याला समजावून सांगितलं आहे. आपणास या पाठाचं प्रकट वाचन आवडलं असल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक आणि सबस्क्राईबचं बटनही आपण प्रेस करावं. धन्यवाद.